नमस्कार मित्रांनो, सर्वांसाठी खूप आनंदाची बातमी आलेली आहे. सरकारने खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. आता लेबर कार्डचे ऑफिस प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी खोलणार आहे सरकार. याचे कारण असे आहे की लेबर कार्ड काढण्यामध्ये खूप दलाली हा प्रकार चालू आहे. लेबर कार्ड ऑनलाईन फक्त 1 रुपया पेमेंट असतानासुद्धा लोकांना लेबर कार्ड काढण्यासाठी 1000-1500 रुपये द्यावा लागत आहेत. ही गोष्ट खूप मोठ्या स्तरावर होत होत आहे. त्यामुळे सरकारनं खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. आता तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन काम करायची गरज नाही. असे होऊ लागले की जिल्ह्याच्या लेबर ऑफिसला खूप गर्दा होऊ लागला आणि सर्व लोकांचे कामे होईना गेली. त्यामुळे सरकारने आता प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एक लेबर कार्डचे ऑफिस खोलण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता तुम्हाला कोणत्या एजंटला पैसे द्यायची गरज नाही. तुम्ही तुमचे सर्व प्रकारचे लेबर कार्डचे कामे तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी करू शकतात. तुम्ही तुमचे नवीन लेबर कार्ड काढू शकतात, लेबर कार्ड रिन्युअल करू शकतात, आधार मोबाईल नंबर अपडेट करू शकतात. सर्व प्रकारचे कामे तुम्ही तुमच्या तालुक्यामध्येच करू शकतात आणि ह्यामुळे दलालीचा प्रकार खूप कमी होऊ शकतो. कारण की आता प्रत्येक लोकांना जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन प्रत्येक वेळेस काम करणे शक्य नव्हते. त्यामुळे आता लोकांचे पैसेसुद्धा वाचणार आहेत. आणि आता ही जे सरकारने अनाऊन्समेंट केलेली आहे, ही लवकरच अंमलबजावणी होणार आहे याची. कारण की काही ठिकाणी तर ऑफिस ओपन झालेले आहेत काही काहीचे तालुक्याच्या ठिकाणी. आणि कमेंटमध्ये सांगा की तुमच्या तालुक्यामध्ये लेबर कार्डचे ऑफिस ओपन झाले आहे का, त्याची किती प्रोसेस झालेली. कारण की आमच्या तालुक्यामध्ये लेबर कार्डचे ऑफिस ओपन होत आहे, त्याचं कन्स्ट्रक्शन चालू आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असंच भेटूत आपण महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.